माझ्या सवेत उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सूरज चव्हाण आपण सारे पत्रकार मित्र सर्व वाहिन्यांचे प्रतिनिधी बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो बऱ्याच दिवसाच्या कालावधीनंतर नंतर आज सर्वांच्या जवळ एकाच वेळेला हितगूज करण्याची संधी मिळते त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागतही करतो आभारी मानतो अकरा तारखेला महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा फार मोठा जाहीर मेळावा बालेवाडीचा छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलाच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी होणार आहे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा कार्याध्यक्ष प्रफुल्लबाई भुजबळ साहेब आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकारी त्याला उपस्थित राहणार आहेत मला विश्वास आहे की राज्यभरातील युवकांचा फार, मोटा प्रति साथ, मदे, मदे फार मोठा प्रतिसाद प्रति त्या मेळाव्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी मिळेल मधल्या कालावधीमध्ये महाराष्ट्र प्रदेश महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सुद्धा एक अभूतपूर्व मेळावा षणमुखानान हॉलमध्ये झाला त्यालाही फार मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद चांद्यापासून पण असलेल्या सगळ्या जिल्ह्यांतील महिला प्रतिनिधींची मोठ्या प्रमाणावरती उपस्थिती होती त्यामुळे युवकांचा मेळावासुद्धा अभूतपूर्व त्या ठिकाणी होईल अठरा तारखेला नवी मुंबईला महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक सेलच्या वतीने अल्पसंख्याक मेळावासुद्धा आम्ही त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्यालाही राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत शिवजयंती एकोणीस तारखेला येणार आहे त्यामुळे प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने बारा तारखेपासून ते एकोणीस तारखेपर्यंत स्वराज्य सप्ताह आम्ही त्या ठिकाणी साजरा करणार आहोत समज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या जिल्ह्यांच्यामध्ये आम्ही हा आठवडाभर कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि पुणे जिल्ह्यातील ऐतिहासिक असलेल्या किल्ल्यावरून आमची शिवज्योत प्रेरणा स्तोत्र अशा पद्धतीची एक यात्रा निघेल आणि एकोणीस तारखेला हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्यावरती केली त्या ठिकाणी समारोप होऊन प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश युवती काँग्रेस प्रदेशचा विद्यार्थी संघटन यांच्यामार्फत त्या ठिकाणी तो संबंध सप्ताह हा साजरा केला जाणार आहे वेगवेगळे शिवभक्तीपर कार्यक्रम संबंध राज्यभरामध्ये संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केले जाणार आहेत त्याचबरोबर ती बावीस तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये मागासवर्गीय सेलच्या वतीने एक फार मोठा मेळावा आणि त्याच दिवशी बीडला महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने एक मोठा मेळावा आम्ही त्या ठिकाणी आयोजित करतो हो। आहोत आपण पाहिलं असेल की कालच अजितदादांचा कोल्हापूरचा दौरा झाला अभूतपूर्वाचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आणि विशेष करून काल सकाळी गंगावेश तालीमला त्यांनी ज्यावेळेला भेट दिली त्यावेळेला सर्व मल्ल सर्व कुस्तीगीर त्या ठिकाणी उपस्थित होते त्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्राशी कनेक्ट होत अजितदादा ज्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत आहेत त्याच्यामुळे समाजातल्या वेगवेगळ्या घटकांशी वेगवेगळ्या क्षेत्रांशी त्यांचा उत्तमपेळीचा संवाद होत असताना त्याला वाढता प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो आहे म्हणून संबंध फेब्रुवारी महिना पक्षाच्या वतीने हे एका बाजूला कार्यक्रम केले जात असतानाच महायुतीचे सुद्धा मेळावे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये हे नियोजित करण्याचं आम्ही ठरवतो आहोत कदाचित दोन तीन दिवसामध्ये समन्वय समितीची आमची बैठक होईल त्यावेळेला संबंध फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा किमान सहा मेळावे हे सहा प्रादेशिक विवाहामध्ये करण्याचं आम्ही नक्की केलेलं आहे आज खरदर काल तीस तारखेला कोल्हापूरलाच होता परंतु काही इतर काही अडचणींच्यामुळे त्या ठिकाणी होऊ शकला नाही महायुतीचा मोठा मेळावा पुणे महसूल विभागाचा परंतु या पुढच्या तारखा मात्र या लवकरात लवकर त्या ठिकाणी निश्चित केल्या जातील आणि त्याही आपल्यामार्फत आम्ही त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत आज पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मला आपल्याजवळ जे संवाद करायचा होता तो मी केलेला आहे आपल्याला काय विचार असेल तर आपण विचार विचारा आपल्याला विनंती आहे निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यसभेवरती एक सदस्य त्या ठिकाणी स निवडून येऊ शकतो आहे त्यामुळे पक्षाचं पार्लमेंटरी बोट लवकरच त्या बाबतीमध्ये बसेल पण त्याचबरोबर महायुतीमध्ये आम्ही आहोत महायुतीच्या सर्व घटक पक्षांची सुद्धा आमची चर्चा त्या बाबतीमध्ये होईल आता प्रकाश आंबेडकरांनी खूप वाटत नाही मला माहीत नाही मी बाळासाहेब आंबेडकरांची गेले कालपर्यंतची वेगवेगळ्या त्यांनी दिलेल्या प्रसारमाध्यमाशी मुलाखत असेल त्यांनी या संदर्भामध्ये त्यांच्या ज्या काही भावना व्यक्त केल्या असतील त्या आजवर मी त्यापर्यंत ऐकत आलेलो ऐकत आलेलं आहे परंतु आज काहीतरी एम यूची बैठक होणार होती असं कळलं आणि त्या बैठकीला बाळासाहेब उपस्थित राहतील असं कालपासून शिवसेनेचे थोर प्रवक्ते संजय राऊत त्याच्यानंतर नाना पटोले हे वेगवेगळ्या ठिकाणी सांगताना मी बातम्यांच्या माध्यमातून पाहिलं होतं पण तो आजची बैठक झाली की नाही याची मला माहीत नाही आणि बैठकीला बाळासाहेब उपस्थित होते याची माझ्याकडे काय माहित नाही कारण प्रकुल पटेल म्हणतात की भूजबळांची वैयक्तिक भूमिका आहे पक्षाचा त्याचे संबंध नाही पक्षाने आपली भूमिका स्पष्ट करावी हे भुजबळ आणि पक्ष याच्यात दरी आहे का पक्षाची अधिकृत भूमिका मी या ठिकाणी स्पष्ट करतो मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे ही पक्षाची भूमिका अधिकृत आहे मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता पाहिजे ही सुद्धा पक्षाने वारंवार भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केले आदरणीय भुजबळ साहेब या चळवळीमध्ये गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष काम करत आहेत पण भुजबळ साहेबांनी सुद्धा वारंवार ही बाब स्पष्ट केलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता दिलं गेलं पाहिजे ही भूमिका वारंवार भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे पक्षात आणि भुजबळ साहेबांच्यात कुठलीही दरी नाही पक्षामध्ये मी कालच मला काही वाहिन्यांनी विचारलं होतं त्याला सांगितलं की आमची चर्चा भुजबळ साहेबांची माझी परवाच्या दिवशीसुद्धा झाली आज काय माझं त्यांच्याजवळ दिवसभराची माझ्या खूप बैठक असल्यामुळे काय त्यांच्याशी बोलणं होऊ शकलं नाही परंतु आम्ही सर्वजण एक आहोत एका भूमिकेमधून त्या ठिकाणी काम करतो आहोत आहे महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीच्या वतीमध्ये त्यांनी भूमिका मांडलेली आहे ते वारंवार स्पष्ट करतात मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा सांगतात आपण जे म्हणताय तसं वेगळं असण्याचं काही कारण नाही पक्षाची भूमिका ही मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणात धक्का लावू नये ही ठामपणाची आहे हेच ऑब्जेक्शन आहे की ते म्हणतात की काय की तुमची म्हणतात की हे पक्षाची आपली भूमिका आहे त्यांनी त्यांचं म्हणावं कुठल्याही प्रकारे बॅकडोअर एंट्री असेल की ओबीसीच्या यांना देणार नाही दे वरेवर सगळं उज्ज्वल हेच विचारत आहे तुम्हाला मग तुमच्या पक्षाची भूमिका जर ही असेल तर हे जो आत्ताचं जो संबंध जी अधिसूचना काढली आहे त्याच्यातलं जे बेसिकली जे आता सगळे सोयऱ्याची जी, जी व्याख्या केलेली आहे याच्यावरच ते जे ऑपरेशन घेत आहे तर ऑन धिस पॉईंट व्हॉट इज युअर व्ह्यू त्यांनी पहिलं सांगितलं शिंदे जी कमिटी आहे ती पहिली बरखास्त करा ही अधिसूचना आहे ती स्क्रॅप करा डू यू थिंग इट इज गोईंग अगेन्स्ट अ पार्टी लाईन एक असं आहे की या संदर्भामध्ये वारंवार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे देवेंद्रजी फडणवीस अजितदादा यांनी या बाबतीतली भूमिका स्पष्ट केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी वारंवार हे स्पष्ट केलं की भुजबळ साहेबांची आणि त्यांची चर्चा होते यापूर्वीसुद्धा झाले मला असं वाटतं की राज्य सरकारचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भातली स्पष्टपणाची भूमिका घेतील त्या सर्वांचा संवाद भुजबळ साहेबांशी नक्की होईल त्यांनी जी काय अधिसूचनाचा ड्राफ्ट जे काल जे झालं तर तो जो काय त्याच्याबद्दलची भावना मांडलेली आहे मला असं वाटतं की उद्या मंत्रिमंडळाची बैठक होणार असं ऐकिबात आहे आणि मी स्वतः रात्री दिल्लीला जाणार आहे उद्या राष्ट्रपती महोदयांचं अभिभाषण आहे लोकसभेचं अधिवेशन त्या ठिकाणी सुरू होत आहे पण त्यांचा या विषयावरती डायलॉग नक्की त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यातलं स्पष्टता आहे की नक्की आपल्याला त्या ठिकाणी वारंवार अपमान होतोय या सरकारमध्ये भुजबळांचे मत मांडतायत ते मताला काही किंमत नाही आणि त्यामुळे हा जो अधिसूचना किंवा राजपत्र काढताना भुजबळांचं जे म्हणणं आहे ते विचारात घेतलेलं नाही भुजबळांचा वारंवार अपमान हे सरकार करत आणि राष्ट्रवादी पक्ष म्हणून तुम्ही तर सहल सहन असं असंही त्या खूप नैराश्य आल्याच्यानंतर काही वेळेला काही वक्तव्य तथ्यहीन आधारहीन असतात या वक्तव्याकडे किंवा या निवेदनाकडे याच्यापेक्षा वेगळं मी पाहू इच्छित नाही पण भुजबळ मंत्रिमंडळात आहे त्यांचा पक्ष सरकारमध्ये आहे मंत्रिमंडळात असतानाही भुजबळ अशा पद्धतीने सरकारविरोधात वक्तव्य करतायत आणि मागणी करतात सरकारने आणि म्हणतात मुख्यमंत्र्यांनी मला विश्वासात घेतला नाही मुख्यमंत्री समोर एक बोलले आणलं नाही थेट निर्णय घेतला एक असं आहे की भुजबळ साहेबांनी जो मुद्दा आपण उपस्थित केला मी आपल्याला मगाशीच म्हटलं की कदाचित उद्या मंत्रिमंडळाची बैठक असेल मला माहीत नाही पण नेहमी दर गेल्या आठवड्यात झाले नव्हते मग त्यामुळे या आठवड्यात असेल त्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि भुजबळ साहेब किंवा मंत्रिमंडळ यांची चर्चा यांची चर्चा या विषयावरती नक्की त्या ठिकाणी होईल आणि त्या बाबतीतली स्पष्टता सरकारच्या वतीने उद्या आपल्याला ऐकायला मिळेल नाही नाही वे एक, एक असं आहे की मी मग सांगितलं की गेले चाळीस वर्ष मंडल कमिशनची अंमलबजावणी करण्याचा निर्णय ज्या वेळेला देशामध्ये सुरुवातीला झाला त्याला देशभरामध्ये वेगवेगळा प्रक्षोभ उमटलेला होता त्यावेळेपासून भुजबळ साहेब या सगळ्या चळवळीमध्ये काम करत आहेत त्यांचं सारं राजकीय जीवन म्हणजे विशेष करून मंडल कमिशनच्या अंमलबजावणीच्या नंतर त्यांनी त्या चळवळीमध्येच अधिक मोठ्या प्रमाणावरती वाहून घेतलेलं आहे त्यामुळे ते भावना मांडतात पण मला असं वाटतं की ते मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सहकारी आहेत दीर्घकाळ ते मंत्रिमंडळामध्ये राहिलेले आहेत या संदर्भामध्ये आपण उद्या दुपारपर्यंत वाट बघूया हे नक्कीच त्यांची चर्चा त्या बाबतीमध्ये होईल आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं की आम्ही भुजबळ साहेबांच्या बरोबर या विषयावरती बोलणार आहोत त्यामुळे या विषयाची सगळी उत्तर आपल्याला उद्या मिळतील असं तर काही कारण नाही त्या दिवशी सगळेजण झेंडा मंधनाच्या निमित्ताने आपापल्या ठिकाणी होते माननीय मुख्यमंत्री महोदयाने दुसऱ्या दिवशी त्या संदर्भातली जी भूमिका घेतली मुख्यमंत्री गेले म्हणजे आम्ही सर्वजण गेलो तसं आहे त्याच्यामध्ये वेगळी पक्ष वेगळं काय असं मानण्याचं काही कारण असं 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 मला मान मला वाटत नाही बऱ्याच दिवसाने विजय वडेट्टीवारांना समजदारपणा भुजबांच्या वतीमध्ये आला त्याच्याबद्दल मला वडेट्टीवारांचे आभार मानायचे आहे कारण एकदा एका अशाच मेळाव्याच्या नंतर त्यांची कुठेतरी राजकीय बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर वडेट्टीवारानं जाहीर केलं होतं की, के की भुजबळांच्या व्यासपीठावरती मी अजिबात चढणार नाही असं वडेट्टीवार बोलल्याचं माझ्या स्मरणात आहे कदाचित माझ्या स्मरण शक्तीने दगा दिलं तर मला माहीत नाही पण असं त्यावेळेला काहीतरी ते बोलल्याचं माझ्या ऐकिवात आहे त्यामुळे आता त्यांची मतं बदलली असतील तर त्या पद्धतीने ते बघतील काम कोण मला माहित काय महाविकास आघाडीचं मी कोण सांगणार आता महाविकास आघाडीमध्ये वडेटीवार एकटे आहेत का एक काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा वडेट्टीवार एकटे आहेत रमेश चेन्निथाला आले होते त्यावेळेला त्यांना बसायला जागा नाही दिली म्हणून उठून गेलेले वडेट्टीवार त्यामुळे ते कुठे कुठे एकटे आहेत त्याचं विश्लेषण मला असं वाटतं वडेट्टीवार माझ्यापेक्षा चांगलेच जाईल कसं आहे की आता त्या बाबतीमध्ये मी अधिक काय बोलू इच्छित नाही कारण संविधानिक पद्धती प्रत्येकाला वेगवेगळी वाटू शकते मी एवढं स्पष्टपणाने सांगू इच्छितो आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिलेला निकाल त्यानंतर निवडणूक आयोगाने शिवसेनेसंदर्भातलं दिलेला निकाल या साराचा सारांश लक्षात घेत कायदेशीर बाबीचा वैज्ञानिक का अभ्यास करत माननीय विधानसभा अध्यक्षाने शिवसेनेच्या संदर्भामधला एक निर्णय नुकताच त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीमध्ये जी काय सुनावणी होती त्या सुनावणीमध्ये मला असं वाटतं उद्या सुनावणी ती संपेल असं टाइम टेबल जे देण्यात आलेले त्याप्रमाणे माहिती आहे आता परत कोणतरी म्हणेल की आदृश्य आहात हे संपवण्याच्या मागे आहे तर तसं नाही सर्वोच्च न्यायालयानेच एकतीस तारखेपर्यंत निकाल द्यावा असं सांगितलं होतं आणि मग बोलू खरं आणि मग निकालासाठी पंधरा दिवस माननीय विधानसभा अध्यक्षांनी वाढून घेतले असल्यामुळे उद्या संध्याकाळपर्यंत सुनावणी संपेल असं विधानसभा अध्यक्षांनी जाहीर केलं माझी स्वतःची सुद्धा उलट चपाटी त्या ठिकाणी झाली आम्हाला आमची भूमिका वैज्ञानिकदृष्ट्या जी मांडायची होती ती आम्ही ठामपणाने त्या ठिकाणी मांडलेली आहे त्याच्यामुळे संविधानाच्या वरती आधारित असलेला निर्णय आम्हाला सुद्धा विधानसभा अध्यक्षांच्यापासून अपेक्षित आहे आम्ही त्या निर्णयाचं नक्की स्वागत करण्यासाठी तयार होऊ आणि संविधान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घटना या सारेचं विभचन या साऱ्याचं आर्ग्युमेंट मला त्या दिवशी जे काही करता आलं होतं ते मी त्या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळे त्या संविधानाच्या आधारित आम्ही त्या निकालाची अपेक्षा करतो आहोत त्या निकालाचं आम्ही संविधान स्वागत करतो शेवटी निवडणूक आयोगाला या साऱ्या गोष्टीचं माहिती असतेच कारण शेवटी निवडणूक का आयोग निवडणुका जाहीर करत असतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीतली सुनावणी ही गेल्या डिसेंबर महिन्यामध्येच त्या ठिकाणी संपलेली आहे <coughs> ती निर्णयाच्या प्रतीक्षेत त्या ठिकाणी अपेक्षा अशी आहे की भारतीय निवडणूक आयोगाकडनं लवकरात लवकर निकाल त्या ठिकाणी प्राप्त होईल ज्यानी कोणी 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 नाव प्रसिद्ध केलं त्यांचा मी आभारी आहे मी लोकसभा निवडणूक लढण्याच्या वतीमध्ये कारण मी आता लोकसभा सदस्य आहे आणि मी नक्की सांगेन की मी मादळाच्या विरोधात प्रवाहाच्या विरोधामध्ये जाऊन दोन वेळा लोकसभेची निवडणूक लढवली एका वेळेला छोट्याशा मताने हरलो दुसऱ्या खेपेला मोठ्या फरकाने सहा वेळा लोकसभा जिंकणाऱ्या आणि मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये असलेल्या एका मातपर नेत्याला मोठ्या मताने हरवून मी त्या ठिकाणी आलेलो आहे त्यामुळे महायुतीच्या माध्यमातून एकदा जागा वाटप नक्की झालं की अजितदादा आणि आमचं पार्लमेंटरी बोर्ड ठरवेल बाजी लढण्याची इच्छा आहेच लोकसभा त्यामुळे महायुतीच्या माध्यमातून ज्या वेळेला निर्णय होईल त्यावेळेला माझ्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी होईल आपले सर्वांचे आभार धन्यवाद आता मला दिल्लीला